हाय नमस्कार, कसे आहेत सगळेजण? बरे आहेत का? Good morning. लय लांबनं चालत आलो तो का तिकडल्या वस्तीवरनं आलोय चालत. तिकडं आम्ही राहतो ना. आणि हे इकडले सोनीच्या सासूबाईचे घर आहे.
तिकडं
तर झोपायला आम्ही इकडंच होतो. सकाळी गेलो होतो घरी, आंघोळ हे केली, आवरलं सगळं. आणि आता आम्ही आलोय शेंगाच्या रानात.
ते आमच्या
पोट सोनीचा व्हिडिओ चाललाय हा बघा.
मग कुठे शेंगा दिसत नाही.
सोने शेंगा काढाय. आणि ह्या मामाने सांगितलं होतं बघा मला काल, पण मला वाटलं
तर आलोय शेंगाच्या रानात, पण येल काय कुठं दिसत नाही तर.
व्हिडिओ काढ माझा, व्हिडिओ काढ.
मी तेच म्हणते की मग.
मी आलेच नाही. मग मला कळत होतं सकाळी, तुला काल सांगितलं तर आले नाही म्हणून. काय ना मामा,
हा.
मामांना होय
होय याल कुठं आहे तर वात्या बाय.
मग यायचं लय येते मुंगी बी आहे बाय.
या इकडे इकडे या.
आलोय शेंगाला आम्ही. सोनीचा सकाळी फोन आला मला परत, मी खाली गेले का मग फोन आला की ताय
पाऊस मी तर
म्हणूनच म्हणलं.
नंदात त्याच्यात शेंगा आहे त्या आणि ये
काम ठेवून आले बघा आता, कपडे भांडे ठेवून आले.
बा धुणं धुतलं नाही काय आता ग?
नाही
कांता शिव नाही ती.
नाही हो, मला मामा काल माहितच नाही का हो.
सून नाही.
काय अगं,
कुठनं इकडे इकडचं काढायचं.
तर आलोय शेंगाला.
हे हे सगळं इकडं घ्यायचं सगळं.
काल घरीच होते की काल घरीच होते बघा त्या.
ते सगळं जाऊ दे, तुम्हाला एक गोष्ट दाखवते मी.
तरी मी कांताऱ्या म्हणलं
आणि आत्याने मला सांगितलं
हे कशाचं झाड आहे तेवढं सांगा.
बरं का, सोने कुठं आहे ग? तर म्हणजे तिकडे गेली खाली.
खाली गेली म्हणजे.
हा प पेंपाण्याला गेल, ताईकडे गेलते, ताई आजारी होती म्हणलं काय करते मग.
म्हणून म्हणलं आता जाऊ आपण म्हणलं आता. अगं काय आजार आहे मग, मेली असती म्हणजे कसली बालामत होती.
हा
हा
नंदा आत्या काय म्हणतात?
मग ती महत्वाचं आधी माणूस नीट हाय तर सगळं हाय बघा.
हा कशाचं काय, मी तिथे मोबाईल बघितलं.
कशामध्ये बाजार झालं ग?
हो, कुणाचा मोबाईल काय करत ताईचा व्हिडिओ बघितला वय.
हा काही
हा,
ताईला बी आपल्या सांगितलं, ती बी येईल ती खालच्या घरी.
नेमकं काय झालं?
आ खरं खरं सांगू,
नेमकं काय झालं? हा, खरं आता बाजार ऐकलंय, खरं खरं ऐकलंय, खरं खरं ऐकलंय आम्ही.
खोटं कशाला सांगते अगं, तुझ्यासाठी आम्हाला रात्रभर झोप नाही.
ऐकलं ना?
होय, पण खरं म्हणजे आता प्रत्यक्ष तोंडी सांगणं ना असं ऐकणं वेगळं आहे.
मोबाईलवर ऐकलं.
ती दत्तूबाच नाही ही इकडला
जाते
होय होय होय.
तुमचा ती पुतण्याच.
हलकट भाकाचं.
हा हा
हा ती त्यानं दारू पाजली बाप्पाला, सारखी दाखवत होता खिशातली बाटली, हाय माझ्याकडे चल मामा, हाय माझ्याकडे चल मामा.
हा हा
आणि मी काय म्हणायचे, नको जाऊ, मी आता कुणाला दापणार, बाप्पाला दापणार की
हा.
बरोबर आहे की,
होय होय.
आपल्याच भावाला दापणार, आपली काय गरज आहे पाहुण्या रावळ्याला, आता ती पेलेलं पी म्हणतंय म्हणून ह्याला कशाला मी दापणार.
बरोबर नाही नाही हं, प्यावंच लागतं बरं.
काव्या उपट
बसते थोडंसं असल.
बस बस बस. अगं तुझं ते बघूनच वाईट वाटलं. ह्याने म्हणलं काय म्हणलं, पोरगी मिली असती तर राजाला जोखम आली असती कसली, आणि तिचा नवरा आजवर पितो आणि तुझ्यावर केस केली असती तर कसली पिढा होती.
त्यांचं चाललंय काहीतरी, कसं काय पोटात दुखायला लागलंय, काय व्हायला लागलंय करायला लागलंय.
मी त्याच्यावर केले असते, मी ह्यांच्यावर कशाला केले असते?
ते काय असलं उठायचं बाळा,
यांच्यावर नाही, पण तुझ्या नवऱ्यानं हिथनं बोलवून नेले म्हणून माझ्या बायकोना तिकडं मारली.
माझा नवरा कशाला करतोय तो?
म्हणलं अगं लेकरं बाळ आहे ती बाये,
ती काय कावी बी आली.
नाही, पण ते थोड्यातच वाच.
तू कुटुंबली कुचंबली छी ते मी तुझा व्हिडिओ बघतोय आम्ही का नाही, त्यामुळे म्हणलं मी आता तुला सांगते काय रानात बसून मार रातभर झोप नाही राधा.
लेकरं बाळ महत्वाची आहे ती बघ. आता ही लेकरं बाळ मोठं होणं मोठं होणं गरजेचं आहे. मोठं झाल्यावर लेकरं आपण कवा बी गेलं तरी चालतंय.
हा बघा हे सोनीची हे सोनीची चुलत जाव आहे त्यांच्या, म्हणजे त्यांच्यात शेंगाला आलोय आम्ही.
वैरी असा पण सुखी असावा ग.
तर ह्यांना व्हिडिओ बघितलाय, ते सोनीचं चुलत सासरं आहे, तर ते म्हणत होतं की काय झालं तर नेमकं सांग. तर दारू प्यायला मी म्हणत होती की दारू पिऊ
ताईने टाकलाय वाटतं व्हिडिओ, मी काय बघितलं नाही, मला कामामुळे काय जमणार नाही.
होय की बाय.
नको, तर तो म्हणत होता तुझा अख्खं खानदान दारू पितोय, नवरा दारू पितोय, सासरा पितोय, ही पितोय, ती पितोय, पण
आणि ते कमवते ते कमवते ते.
बरं हा पुढं
त्यांचं काय करायचंय आपल्याला, आहे का नाही?
होय की.
लोक आय घालते ती. हा तुझं
हा लोकांचं काय करायचंय आपलं, आपण कुणाच्या पाहुण्याच्या दारात आहे, त्यांच्यात कशाला तमाशा.
हा हा हा
हा बाबा आपलं ती मेहुणा पित नाही की दारू, आपण त्यांच्या भावकीत ही राहतोय म्हणल्यावर चार माणसानं काय म्हणलं पाहिजे, बाबा इथं आमका तमका पाहुणा आला होता पण लय गुणानं चांगला राहिला, असे म्हणले पाहिजेत का नाही?
नाही नाही राहतो बरोबर आहे. होय की. चांग चांगला होता म्हणलं बरोबर आहे की.
मग म्या म्हणलं दारू कशाला पितोय, दारू पिऊ नको,
ती पण बाजू काढा.
असं फेका तिकडं वाहिलं तर
हा
काढा उपटा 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 तिकडं.
दारू पिऊ नको. म्हणलं तुझ्या आखी खानदान दारू पिते, म्हणलं मग नवरा दारू पितो, मग देऊ का नवऱ्याला सोडून? म्हणलं दे.
काय बाई
मग मी म्हणलं हेच पाहिजे का तुला? म्हणलं तुमचं झालं चांगलं आणि माझं झालं वाटोळं.
जाऊ दे
मग काय
मग आता त्याच्यावरनं मग
त्यांचं ऐक कर, आपलं आपण काढू.
चिडलं.
मग काय तर
चिडलं, मग ते सर्व त्याला म्हणायचं ये इकडं.
गवत तर किती आहे दिसलं
मग म्हणलं आता मी पिलोय दारू, मग येऊ का नको घरात? मी म्हणलं नको येऊ, म्हणलं मला पेलेली माणसं नाहीत आवडत.
हा
मग पलीकडल्या घरात त्याच्या गा
बरोबर आहे की बाय.
मुंग्या चावल्या का ताव्या?
सर्व त्याच्या गाडीचा सायलेन्सर
मग
मुंग्या
होता,
चालते चालते.
मुंग्याचे घर बघा बरं का बाय.
मग घर घर बघून बसायचं.
हा
ए पुरे घर
ये
पावसामुळं हे झालं.
बघून बस.
इकडं चल.
घ्या तिकडून तुम्हाला काय
मुंग्याची घर बघून
सायलेन्सर होता
घ्यायचं आहे ते.
तिथं नाही जा- था- थांबायचं.
पण सायलेन्सरच हाणला पोटात.
ताई आलं नाही त्या काय?
होय बाय अगं येते की अगं येते की म्हणून म्हणलं तुम्हाला काय घ्यायचं ते घ्या.
होय येते का? ठेवते आधी आणि मग घरी जाऊन परत काम करत बस.
खरं बाय पुढं ते काय असे मुंग्याचे घर आहे ते बघ, मुंग्याचे घर बघून करा.
तर जा- जातो आता काढतो.
मुंग्याची घर बघून बस.
मला पर डॉक्टर सुद्धा म्हणत होते की
हा
हा
केस केली का? मी म्हणलं कुणाच्या नावावर केस करू म्हणलं,
म्हणलं ऐकलं बरोबर आहे. म्हणले भावा हाय कोणा कसं करू म्हणलं ते सुद्धा ऐकलं.
हा भावावर काय केस करू म्हणलं, रागाच्या भरात केली पण असते, पण म्हणलं जाऊ दे ती बी परत भरपाई मलाच आहे,
होय की अग मग आम्ही
ते त्याला सोडून आणि तुला चालावं लागलं असतं की.
जाऊ दे म्हणलं. हा आपला जीव वाचला म्हणलं, बाद झालं, काय करायचं पोलिसान चौक्यान काय करू,
ह्याने मला पुन्हा म्हणलं काय म्हणते बाय पोरगी मी मेली असते पोटात तिच्या हेच घातले म्हणला त्या पोरला चाला येईना.
राहिलं सर.
चला येईना काहीच नाही.
होय बाजू म्हणजे बेमच्यापासनं होती म्हण बाय अगं.
तीन चार दिवस ऍडमिट होते की. हा तीन दिवस होते.
मी काल तुझा व्हिडिओ बघितला ग.
काय कुठं होते का पिंपण्याला?
कुरडूत.
काल तुझा व्हिडिओ बघितला. तू काल तोंड धुवायच्या अगोदर केलता व्हिडिओ.
हा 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 केला होता.
मग तू तोंड धुवायच्या अगोदरचा व्हिडिओ बघितला मी.
हा हा
मग म्हणलं काय म्हणलं काय झालं हिला म्हणलं आज
काय हो का एवढ्याशा दारून किती वाटोळं झालं तुम्हाला सांगते. मला त्यानं मारलं, परच्याला त्याचं पण ही झालं लुस्कान, हाय का ना. कामधंदा लावलाय, टपरी टाकलेली हाय,
नाही त्या मी तरी आजूला म्हणलं बरं का, आजू तू म्हणतोस पेतोय करतोय तर त्यांना प्रपंच चांगला करू दे म्हणलं.
पैसे आला टपरी टपरी चालू आहे का बंद आहे?
बंद आहे की किती दिवस झालं. टपरीचा माल भरायचा तर ती पण पैसे गमवलं त्याच्याकडून.
अरे द्यावा
गमावलं का?
हा ती पण दारूच्याच पायात गमवलं असत्याला.
गमावलं का खा प्याला नंतर घेतला असेल काढून
मग होय की ग मग
नाही नाही नाही, त्याचं आयडेंटिटी सगळं
हा ते आयडेंटिटी त्याचं, हा ए टी एम हे ते होतं ते
काढून घेतलं असं कोणीतरी
काढून घेतलं
सगळं
दारू प्याल्यावर
कोणतं दारू प्यायला काढून घेतलं.
कुणी.
जमवतं कसं?
हा ती तर छोकलीच्याच बापानं पाजली होती त्याला,
कोण काढून घ्यायला लागलं दाजी?
हा
हा
नवऱ्यानं माझ्या पाजली होती इथनं जातानाच त्याला.
हा
हा
मग ते दारू असल्यावर दारू माणसाला कसं असतं, दारुडं म्हणल्यावर बी त्याला राग येतो.
नाही बाया, आजूला म्हणलं आजू नीट सांभाळ म्हणलं, तुझा मेवरा म्हणतो दारू लागते आमका लागते, बरं नाही का त्यांना खाऊ दे पिऊ दे बहिणीला ते.
हा मला काय म्हणायचं,
अव सोन्याचा घास मी चारल की आता मी खायला कुणालाच कमी करत नाही माझ्या लेकरांना.
ठराविक वेळेला प्यावं
हे
अगं करतय की
त्यानं. त्याला त्याला पिऊ नको म्हणा, त्याला व्यसन लागलंय ना पी बाबा, पण तू ठराविक वेळेला पी, संध्याकाळच्याला पी.
बाळा मधनं कसं येत नाही त्याला.
इकडून घे घेऊ दे घेऊ दे असं येऊ दे, घे घे.
पण काय प्यायची गरज आहे, आपल्या पैसे बायका लेकरं नाहीत, आपण पाहुण्या रावळ्यात राहतो, नाही प्यावं ना.
अगं मला मी मला काय म्हणायचंय, त्याला सवय लागली का नाही पिऊ दे की प्यायला तो.
माझं किती पैसे गेलं हे बघा, त्यानं मला मारलं बी, आंबटपणा पण आला. आता मी त्याच्या संग तवापासून बोलना झाली, त्याला पण वाईट वाटतं, त्याला पश्चातावा झालाय मस्त.
हो बापडीचा बाया काय करायचं, आपला जीव गेला असता कसली त्याला
उगाच मारलं, पण त्यानं मारलं ते झालं थोड्याच, पण त्या दारूमुळं मारलं का ना, दारू नसता प्याला तर कशाला मारलं असतं, माझं तर कशाला एवढं मोठं पैसे गेलं असतं.
दारू नाही कशाला झाला असता. मी तर तुला शेंगा सांगायला सांगायची होती फोन करून, पण म्हणलं बा हिचं तोंड बघूनच मला लय वाईट वाटायला लागलं बाय.
नाही म्हणलं काय बा इथं बसून बायांमध्ये तर दिवस जाईन म्हणलं, काय घरी करू.
म्हणलं आपल्या लेकरासारखं आपल्या लेकरासारखं म्हणलं कसं जेवण आहे बाई, इतकं मोठं तिनं पैसे खर्च केला, टपरीला खर्च केला, दुकानाचं सामान भरलं दोघांनी मिळून, आणि ह्यानं जर असं केलं म्हणल्यावर मला अक्षरशः खरं रात्री लय वाईट वाटलं, रडायलाच आलं बाय. अगं घर सोडून यायचं म्हणलं वाईट वाटतंय ग. हा
बाकी सगळेजण मला तसेच म्हणतात, सोन्यासारखं घर सोडून राहते इकडं तिकडं हिंडते.
हा
आपण आपल्याच माणसात जातो किंवा हाय का आम्हाला कुणाचा आधार सांगा.
जातोय का म्हणूनच म्हणलं की होय की
आम्ही हाय तिघच बहीण भावंड, त्यात
आधार ज्याचा आधार धरावा तिचा आधारच ब- म- म- हे करू काढतोय.
आपल्याला द- दगा देत या.
काय त्याचा उपयोग आहे?
हम्म, मला तर माणूसच धरचे नाही.
काय त्या आधाराचा उपयोग आहे मला सांग की.
काय करतेस बाई, नको बाई काय करू, आपलं आले तर नेवट आपलं त्याला बी समजावून सांगावं कुणी तरी चांगलं.
नाही बाई, मी तर त्याला बोलतच नाही, ते तादीच्यापासून बोललीच नाही.
हो आय अगं दोघं तिघं बहीण भावंड तर नका का बोला, पण दोघं बहिणी
काय बाय
हाय का आपल्याला चुलत मालत आहेत का भाऊबंद आहेत दुसरं कोण का आपल्याला आजी पंजा हाय का मामा मावश्या हाय, त्या कोण हाय ते कोणीच नाही.
बहिणी बी नाहीच ग, नाहीच ग, त्यासाठीच की त्याने विचार करावा लागतो भावानं.
आपलं आपणच कसं राहायचं म्हणून आम्ही एकमेकांना ही करत नाही.
मी तरी सोनी सुद्धा खवळ होती का ग सोने म्हणत तू राधाबाईला म्हणलीस बोलली काय बोललीस का नाही बघा आता म्हणले, मग ते कसे काढते महागटला उकरू उकरू का ग म्हणले का नाही, म्हणे काहीच नाही म्हणे, ते तसे बोलली म्हणले बोलू द्या म्हणले काय नाही म्हणे आम्ही गोडीत आहे म्हणले. हो म्हणलं नको ग म्हणलं बोलू म्हणलं, त्यांना तुमचा वाटा उचलून घेतलाय ग म्हणलं, घ्यावं लागतंय हो
एकमेकाच घ्यावंच लागतं. आज मी आता तुमचा घ्यावा लागतो, तुम्ही उद्या माझा घ्यावा लागतो, आपण एकमेकाला.
आता तिला कोण दुसरी झाली का? आता दवाखान्यात कोणी नेलं?
आपणच नेतोय ग मग होय की कोणी नसतं कोण
मॅच नेलं की दवाखान्यात, दुसरं कोण झालं? दुसरं कोण असतं तर नेलं असतं का? निम्या रातचं ती रडत होती, निम्या
सांगितलं
निम्या रातच्याला त्या हितला ते तुमचा पुतण्या नाव आहे एक डॉक्टर का कोण आहे, पुतण्याच आहे का
रातचं मी तिला दवाखान्यात नेलं.
कुठं?
रमेश सरवते
हिथं?
हा हा.
हा ते ते येऊन रातच्या बारा वाजता इंजेक्शन देऊन गेला. भर बाराला ते बी येता येता ये नग म्हणत होता.
होय
ह्यांनी जाऊन आणलं.
सर्वजण आज जाऊन घरी जाऊन घेऊन आला.
बघा
रातभर नुसतं एवढत होते, ह्या अंगावर नाही ह्या अंगावर बी व्हायत नव्हतं.
नाही एवढंच होती मग मी बी ती बघत होती बाई, मला काय ह्याला बोलावं ग.
तर चला आता मी आली रानात
आपल्याला होते
आणि आता आपल्याला येल उपटून घ्यायच्यात आहे. कावी कशी बी कुठं बी उपटायला लागली तर तिला सांगते मी कसं येल उपटायच्यात ते. तर आपण भेटू पुढल्या.
उपटू दे उपटू दे कसं बी तिच्या तिच्या ह्याचं हाय झालं.
हा.
आपण राहता एका.